पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या पाठीशी राज्य सरकार ठामपणे उभं. शेतकऱ्यांना तातडीची आणि सर्वतोपरी मदत देण्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. राज्यातल्या विविध ठिकाणच्या अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना आतापर्यंत दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयांची मदत. पंचनाम्यानंतर राज्य आणि केंद्र सरकारकडूनही मदत दिली जाईल, मुख्यमंत्री. राज्यात विविध ठिकाणी पावसाशी संबंधित घटनांमध्ये आठ जणांचा मृत्यू. अतिवृष्टीमुळे आतापर्यंत सत्तर लाख एकर क्षेत्राचं नुकसान. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत पूरस्थितीचा घेण्यात आला आढावा. राज्यात पावसामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान, केंद्र आणि राज्य सरकारनं तातडीनं मदत जाहीर करावी, ज्येष्ठ नेते शरद पवार यांची मागणी. पाच लाखांहून अधिक खर्चाच्या नऊ दुर्धर आजारांच्या उपचारासाठी शासनाकडून गरजू रुग्णांना निधी देण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. अमेझॉन वेब सर्व्हिसेस डेटा सेंटरचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते भूमिपूजन. राज्यात अमेझॉनच्या आठ अब्ज डॉलर्सपेक्षा अधिक गुंतवणुकीचा शुभारंभ. एकाहत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांचं राष्ट्रपतींच्या हस्ते वितरण. शाहरुख खान, विक्रांत मेसी, राणी मुखर्जी यांना सर्वोत्कृष्ट अभिनयासाठीचा पुरस्कार. मोहनलाल यांचा दादासाहेब फाळके पुरस्कारानं गौरव. आणि श्यामची आई ठरला सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट. आत्म पॅम्पलेटसाठी दिग्दर्शकाला पदार्पणाचा पुरस्कार, तर नाळ दोनला सर्वोत्कृष्ट बालचित्रपटाचा पुरस्कार. नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं.